पन्हाळा तालुक्यातील कोडोली येथे यशवंत आयुर्वेदिक महाविद्यालयात पदवी प्रदान समारंभ नाशिक आरोग्य विज्ञान विद्यापीठाचे उपकुलसचिव डॉक्टर नरहरी कळसकर यांच्या हस्ते पार पडला. संस्थेच्या अध्यक्षा पद्मजा पाटील यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या समारंभास सचिव डॉक्टर जयंत पाटील, प्राचार्य डॉक्टर मिलिंद गोडबोले यांची प्रमुख उपस्थिती होती. यशवंत आयुर्वेदिक महाविद्यालयातून पदवी घेऊन बाहेर पडलेल्या विद्यार्थ्यांनी रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा मानून व्यावसायिकतेला फाटा देत सामाजिक बांधिलकीच्या भावनेतून वैद्यकीय सेवा करावी. तसंच एवढ्यावरच न थांबता या क्षेत्रात अधिकाधिक संशोधन करून लोकांच्या निरोगी आरोग्यासाठी सदैव कार्यशील राहावं, असं आवाहन नाशिकच्या महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाचे उपकुलसचिव नरहरी कळसकर यांनी केलं. स्वाती पाटील यांनी विद्यार्थ्यांना डॉक्टराची चरक शपथ दिली. प्राचार्य मिलिंद गोडबोले यांनी महाविद्यालयाच्या वार्षिक प्रगतीचा आढावा घेतला. पदवीचे दोन, पदव्युत्तर पदवी प्राप्त 86 व PhDच्या दोन विद्यार्थ्यांना पदवी प्रमाणपत्र मान्यवरांच्या हस्ते देऊन गौरवण्यात आलं. यावेळी सहसचिव जयंत पाटील, केंद्रीय चिकित्सा परिषद सदस्य सूर्यकिरण वाघ, उपप्राचार्य लक्ष्मीकांत पाटील, के विशाला, उत्तम बंडे, प्रवत कुमार दास, श्रीनिवास अद्रा थोरात, मानसी बेलापुरे, दुर्वा बाराटक्के, स्नेहल खलिपे यांच्यासह आदी उपस्थित होते.